मग आज आम्ही निघालो आता गावाला जायला. सकाळचे 6 वाजले आहे आणि 6 वाजता बस येणार आहे. 4 वाजता उठून मी पूर्ण तयारी, टिफिन वगैरे बनवला होता. तर मग घरी काही शूट म्हणजे व्हिडिओ बनवायचा टाईम नाही भेटला, तर मी इथं थोडा शूट करत आहे. तर असं आम्ही बाबा दादा असे आम्हाला सोडवायला आलेले होते आणि तानिया तर येतच नाही म्हणे, तर हिला इथे बसस्टॉपवर येऊन हिचे कपडे वगैरे बदलावा लागले. इथे तयार झाली ती आणि आम्ही आता बसची वाट बघत आहोत. आणि मग हे ताईचे 2 मुलं आले, ब्रश आणि छकुलीची टोपी राहिली होती, तर ते त्यांनी आणून दिली.
ब्रश बी राहिले होते का? हे तुया होय रोनी?
बस यायची होती.
हे तुया होय?
तर अशा प्रकारे आम्ही निघालो.
नाही ना, तुया नाही होय ना?
बस येत आहे, म्हणजे यायची आहे बस, आता येतच असणार, थोडाच वेळ आहे बस यायला. तर अशा प्रकारे आणि मग बस आली आणि मग आम्ही बसलो बसमध्ये. आता बसमधून अमरावतीला जायला, अमरावतीवरून आपल्याला बडनेरा जावं लागणार आहे आणि मग तिथून ट्रेन पकडावी लागणार आहे. अशा प्रकारे आता गावाला येण्याचा प्रवास सुरू झाला. थोडंसं दुःखही होत आहे. जेव्हा माहेरी जातो तेव्हा खूप आनंद होते जाण्याचा, खूप आनंद, आणि तिकडून येताना खूप दुःखी असं मन होते. आणि मग अमरावतीला पोहोचल्यानंतर सकाळून आम्ही असंच निघालो चहा पिऊन, आईने चहा बनवला होता.
भूखे नंगे खा रहे।
आणि मग अमरावतीला पोहोचल्यानंतर आम्ही नाश्ता वगैरे केला, इडली सांबार डोसा हा सगळा आम्ही नाश्ता केला. नाश्ता करून आम्ही घरून निघालो नव्हतो, नाश्ता केला आणि मग निघालो आम्ही बडनेराला जायला.
रेडी ना?
एक रिक्षा पकडली, रिक्षामधून बडनेराला जायला आम्ही निघालो. स्पेशलच रिक्षा केलेला होता आम्ही, कोणी दुसरं पॅसेंजर रिक्षात बसलं नव्हतं, फक्त आम्ही चौघच बसलो होतो रिक्षामध्ये.
अब यहीं रहते हो प्रॉपर?
तर अशा प्रकारे आम्ही रिक्षाने चाललो बडनेऱ्याला. आणि हा पूर्ण अमरावतीचा परिसर आहे हा पूर्ण.
आता आम्ही बडनेऱ्याच्या रेल्वे स्टेशनवर पोहोचलो.
हो, आम्ही बडनेराचे स्टेशनवर पोचलो.
रेल्वे स्टेशनवर पोहोचलो. आता पाऊण घंटा आम्हाला इथं काढावा लागणार आणि पाऊण घंट्याच्या बाद आमची इन ट्रेन. आणि रोनी आणि रोनीचे पप्पा तिकडे उभे आहे. रोनी गेला टॉयलेटला म्हणून येईल नाही जायचं म्हणते. तर आम्ही आता पाऊण घंटा इथं कसा बसा बसलो राहतो आणि मग ट्रेन येईल, मग आपण आज घरी पोहोचू आणि सोमवार उद्यापासून आपला व्हिडिओ येईल.
आणि मग पाऊण घंटा तिथे काढल्यानंतर ट्रेन आली आणि आम्ही ट्रेनमध्ये बसलो आणि दोघं पण मिडल सीटवर जाऊन बसले. तिकडून AC होती, इकडून नॉर्मल होती. तर नॉर्मल AC भेटली नव्हती, तिकीट नव्हती त्याच्यात, मग म्हणून इकडून दिवसाचा प्रवास होता पूर्ण इकडून जायचा. तर मग नॉर्मलमध्येच आम्ही इकडून प्रवास केला. तर हे दोघं वर बसलेले आहे आणि हे रोनीचे पप्पा तिकडे दरवाजावर उभे आहे. तर असा ट्रेनचा प्रवास सुरू झाला आणि मग आम्ही रात्रीचे 1 वाजता अहमदाबादमध्ये पोचलो आणि रिक्षा वगैरे पकडला आणि रिक्षाने जात होतो. तर आता म्हटलं घरी भूक लागली होती, तर घरी कोणी राहत नाही, तर स्वयंपाक कोण करणार, तर म्हणून थोडासा रोनीचे पप्पा हे घेत होते, म्हणजे असंच काही नाश्ता घेतो म्हणे, पण रात्रीचे 1 वाजला होता, तर नाश्ताचं वगैरे कोणी स्टॉल होते नाही. तर त्यांनी एका दुकानातून, एका चायच्या दुकानातून त्यांनी चिप्स किंवा सेव असे राहते पाकिटं, ते पाकिटं त्यांनी घेतले होते तिकडून. आणि मग आम्ही घरी पोहोचलो, पाकिटं वगैरे घेऊन घरी पोहोचलो. तर घरी पोहोचल्यानंतर हे बघा, असं आम्ही घरी पोहोचलो. रात्रीचे 1:30 वाजले. आम्ही स्टेशनवर तर लवकरच आम्हाला रिक्षा मिळाला, तर 1:30 वाजता आम्ही घरी पोहोचलो. आणि त्यांनी हे बघा झाडं पौधे आणलेले होते, ते दाखवत होते ते. तर आणि हा एक पौधा आणला होता त्यांनी, कोपरात ठेवला होता, त्याला कुंडी होती नाही म्हणून. तर अशा प्रकारे आम्ही आल्याबरोबर हे पौधे वगैरे असं आम्ही पाहत होतो. ऊन खूप तपत आहे म्हणून हे पौधे ना सुकून गेले होते. तर असं जास्त घाण नव्हतं, घर स्वच्छच होतं. घरी कोणी होतच नाही ना, थोडा थोडा धूळ लागलेला होता फक्त.
हाय, नमस्कार, गुड मॉर्निंग. आम्ही पोचलो घरी, रात्रीच पोचलो आणि रात्री थोडं काहीतरी आणलं होतं, जास्त काही भेटलं नव्हतं. खाली ते सेव वगैरे आणले होते, पापडी ते आणलं होतं आणि खाऊन आम्ही झोपलो होतो. आणि एक फरक मला जाणवला, तिथची सकाळ आणि इथची सकाळ लय मोठा फरक आहे. तिथची सकाळ एकदम मस्त फुर्तीदायक आणि ताजी तवानी मस्त लागे, आणि इथं इथची सकाळ आता उठल्याबरोबर एकदम सुस्त सुस्त सकाळ आणि पूर्ण अंग दुखणं असा फरक आहे तिथल्यात आणि इथल्यात. तिथं मस्त निसर्गरम्य वातावरण आणि इथं फ्लॅटमध्ये असतेच तसं. तर आता असू द्या, राहणं तर आपल्याला इथंच आहे. आणि हे खेळत आहे सकाळी सकाळी एक ते एक बिस्किट आणलं, बिस्किट. हां, तर आता मी नाश्त्यामध्ये बनवते मॅगी आणि चहा. तर चला, हे पहा, मी चालली होती आता मॅगी बनवायला आणि हे पहा कसं करून ठेवलं यांनी, म्हणजे
ये पहा,
मसालेदानी पूर्ण खराब, तरी 10 दिवस घरी होते, एका एकाच मिक्स करून ठेवलं.
मतलब मिक्स कर दिया.
पाणी टाकलं की काय केलं माहीत नाही, पुरं खराब करून ठेवलं. आता हे धुवून टाकायला लागेल ना, दुसरं करायला लागेल आपल्याला. ठेवून दे, ठेवून दे.
घरी आल्याबरोबर आता पूर्ण घर असं धुडी धुडीनं झालं आहे. हे कांद्यामध्ये धूळ, सगळ्या गोष्टीमध्ये धूळ. तर आता मला एक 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 करून पूर्ण सफाई करायला लागणार आहे, थोडी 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 थोडी, मग कुठं घर क्लीन होईल. तर पहिले हे कांदे साफ करून घेते. आता खराब झाला हे हिरवं झालं बाबू, हे फेकून द्यायचं काय?
हा.
हिरवं झालं तर फेकून द्यायचं असते ना, खावा नाही लागत.
हा.
पण इकून इकून तर चांगलं आहे. चल मी कधी हा आंबा, हे आंबाने आलू कुंडीत लावून देईन. हा हे लसण इथं वरत झालं.
आणि नाश्ता वगैरे झाला, आंघोळा झाल्या, पूर्ण मी घर क्लीन केलं, भांडे वगैरे घासले, पोचा वगैरे मारला सगळं. आणि मग यांनी चिकन आणलं आणि मग चिकनचीच भाजी बनवली होती आज. नाश्ता थोडासा मॅगीचाच केला होता आणि मग चिकनची भाजी आणि पोळी आणि भात असा स्वयंपाक केलेला होता. मी पीठही भिजून ठेवलं इथे आणि इकडे भाजी पण केली. पटकन मी स्वयंपाक केला आणि मग जेवण वगैरे करून थोडा दुपारी आराम केला. आणि मग हा आहे संध्याकाळचा टाईम. संध्याकाळी मग हे झाड जे आहे ते कुंडीत लावलेलं नव्हतं, तर याच्यामध्ये मी म्हटलं सुकून जाईल, तर असंच होतं. तर मी आपल्या घरचीच एक कुंडी होती, तर त्या कुंडीमध्ये ह्या झाडाला मी ट्रान्सफर केलं. पूर्ण अगोदर त्याच्यातले पाणी टाकून ठेवलं, माती मुरली आणि पूर्ण अगोदर पूर्ण खोरून काढलं. त्याच्यातून अर्ध्यापेक्षा जास्त माती बाहेर काढली. पाहून मोठे मोठे गोटे पण त्यात पडलेले होते. पूर्ण अर्ध्यापेक्षा माती बाहेर काढली आणि मग मी ते झाड त्यामध्ये लावलेलं होतं. तर चांगल्या प्रकारे लावलं.
मम्मी आप ये इसको फाड़ रही है. मम्मी आप इस फूल को फाड़ रही हो, क्यों कर रही हो ऐसा?
फाड़ना पड़ता है,
पर मिट्टी आ जाएगी. ये देखो,
प्लास्टिक के साथ थोड़ी करना पड़ेगा. अलग अलग.
देखो क्या कर रही है. इतने सारे पत्ते डाले थे आपने, ये पत्ते डाले थे. ये देखो कैसे कैसे पत्ते डाले थे इसके अंदर. ये देखो गाइस, ये देखो गाइस, कौन से कलर से कलर किया. इधर है सारे पत्ते, इसको भी धूल डालती हूँ.
त्यानंतर ते झाड मी कुंडीत लावून पूर्ण घर स्वच्छ करून मग पूजा करत आहे. संध्याकाळची पूजा माझा नित्य नियम आहे, संध्याकाळची पूजा होतेच. दिवा अगरबत्ती हे सगळं संध्याकाळी नित्य नियमाने होतेच. आणि हे बघा, गावावरून आल्याबरोबर बिमार पडले. रणवीर तर तिकडेच बिमार पडला होता, त्याला सर्दी खोकला ताप तिकडेच होता. तर त्याला आल्याबरोबर त्याला दवाखान्यात नेला आणि दुसऱ्या दिवशी ही बिमार पडली, हिला खूप ताप आला रात्रीच. तर अशा प्रकारे आल्याबरोबर असे बिमार पडले. नंतर मी पण आणि रोनीचे पापा पण अशा प्रकारे.